तुळजाभवानी मंदिर बहुचर्चित सिंहासन दानपेटी घोटाळा प्रकरणी न्यायालयानं कुठलेच लेखी आदेश दिलेले नाहीत. सीआयडीला हे आदेश प्राप्त झाले आहेत. मंदिर संस्थान किंवा जिल्हा प्रशासनाला न्यायालयाचे लेखी आदेश येण्याची आम्ही वाट पाहत आहोत. लेखी आदेश येताच तात्काळ गुन्हे दाखल करणार असल्याची माहिती धाराशिवचे जिल्हाधिकारी तथा मंदिर संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर सचिन ओंबासे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. मात्र दुसरीकडे हायकोर्टाचे आदेश दहा दिवस आधीच आल्याचा दावा देखील हिंदू जनजागृती समितीनं केला आहे.
प्राप्त झालेले आहेत का, किंवा आपण गुन्हा दाखल करण्यासंदर्भात काही प्रोसेस काय केली?
येस, त्याच त्याच्यामध्ये असं आहे की आम्ही आमचे जे तिथले जे शासकीय सरकारी अभियोक्ता आहेत, तर त्याच्यामध्ये काय कारवाई करायची त्यांनी आम्हाला जे तोंडी माहिती दिली आहे, त्याच्यामध्ये मोस्टली ते आपल्याला जो सी I D department आहे त्यांना सूचना दिलेल्या आहेत. परंतु आमच्या स्तरावर काय कारवाई करायची काय तर आम्ही रायटिंगमध्ये सुद्धा त्यांना दिलेलं आहे. परंतु आम्हाला त्यांनी तोंडी जे कळवले त्याच्यानुसार आपल्याला पुढील कारवाई जी सी I डीमार्फत पूर्ण केली जाईल आणि लवकरच आम्हाला लेखी स्वरूपात सुद्धा हे कळवणार आहे.
सर, बियाणांचे.
बियाणे.